शासकीय हमीभाव खरेदी योजना अंतर्गत विंचूर या ठिकाणी फार्मर प्रोड्युसर कंपनीमार्फत सोयाबीनची खरेदी व नोंदणी शुभारंभ करण्यात आला. केंद्र सरकारच्या वतीनं सोयाबीनसाठी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हा हमीभाव ठरवण्यात आला आहे. नाशिकमधील कृषी उत्पन्न बाजारपेठांमध्ये सोयाबीनची खरेदी ही सरासरी चार हजार शंभर ते चार हजार चारशेच्या दरम्यान खरेदी होत असून शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा या उद्देशानं मोंढेश्वरी फार्मर प्रोड्युसर कंपनीमार्फत विंचूर येथे सोयाबीन खरेदी व नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी कंपनीच्या संचालकांनी शेतकऱ्यांना सोयाबीन विक्री नोंदणीचं आवाहन केलं असून सोयाबीन विक्रीसाठी आणताना प्रतवारी करून आणावी, तसेच सातबारा, आधार कार्ड, बुक, बँक पासबुक आणि आदी कागदपत्रांची पूर्तता करावी. शेतकऱ्यांना थेट बँकेच्या खात्यात पैसे जमा होणार असल्यामुळे पारदर्शक व्यवहार केला जात असल्याची माहिती संचालकांनी दिली आहे. याप्रसंगी फार्मर प्रोड्युसर कंपनीचे विशाल मोदी, नितीन जाधव, अतुल गाडे यांच्यासह सोयाबीन उत्पादक शेतकरी उपस्थित होते. याप्रसंगी बाजार समितीच्या वतीने पंढरीनाथ थोरे यांनी श्रीफळ वाढून नोंदणीचा शुभारंभ केला. डी एस फोर मराठी न्यूजसाठी विंचूर.
की स्कीम है. आ, सोयाबीन जो हमी भाव से गवर्नमेंट माल परचेस करेगा अड़तालीस रुपए से बयानवे पैसे प्रति क्विंटल और जो पेमेंट है वो किसानों के डायरेक्ट खाते में आएगा. वो जो आठ से दस दिन का टाइम लगेगा वो.
खरीदी के लिए किसानों की क्या कंडीशन आप
ये खरीदी के लिए किसानों को हमको बारह मॉइस्चर से कम चाहिएगा सोयाबीन, सात बारह लगेगा. बैंक अकाउंट, आधार कार्ड, बैंक का पासबुक भी लगेगा.
ये अ, इससे किसानों को क्या फायदा होगा, मतलब जो लोग
किसानों को जो अभी जैसे अभी जैसे मार्केट का रेट चल रहा है इकतालीस, बयालीस, तियालीस, तो किसानों को इतनी रेट पैसा नहीं बन रहा है. सामने गवर्नमेंट दे रही है अड़तालीस रुपए बयानवे पैसे प्रति क्विंटल, तो अच्छा पैसा बन बनेगा, मतलब अच्छा खासा गैप भी है.
नमस्कार, मी नितीन जाधव, पिंपळगाव बसवंत. महामोडेश्वरी फार्मर प्रोड्युसर कंपनी, पिंपळगाव बसवंत या कंपनीला गव्हर्नमेंटनी दोन हजार चोवीस मध्ये ख- हमीभाव खरेदी केंद्र चालू केलेलं आहे. तर आपल्या कंपनीला ते खरेदी केंद्र यावेळेस आपल्याला भेटलेले. तर गव्हर्नमेंटचा रेट आहे अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये. तर सर्व शेतकऱ्यांना ही म- विनंती आहे की प्रत्येकाने आमच्या कंपनीमध्ये अ, माल विक्रीसाठी आणावा. विक्रीसाठी माल आणताना माल पूर्ण साफसुथरा आणला पाहिजे, काडी कचरा नको त्यामध्ये आणि मॉइश्चर बारा मॉइश्चर पाहिजे त्याच्यात. तर शेतकऱ्यांना सातबारावरती नोंद पाहिजे. सोयाबीनची नोंद, एक हेक्टरी जर सोयाबीन नोंदवलेली असेल तर तेराशे छप्पन्न किलो, तेरा क्विंटल छप्पन्न किलो माल आम्ही परचेस करू शेतकऱ्यांकडनं एक हेक्टर वरती. तर बँक पासबुक लागेल आणि आधार कार्ड, या सर्व गोष्टी शेतकऱ्यांनी आम्हाला आजपासून रजिस्ट्रेशनसाठी डॉक्युमेंट जमा करावे. रजिस्ट्रेशन अजून तारीख आम्हाला कळलेली नाहीये, पण थोडे दिवस बाकी आहे. सुरू झालेले आहे रजिस्ट्रेशन.
आणि पेमेंटचं काय असणार शेतकऱ्यांना?
पेमेंट कंडिशन एक पाच ते दहा दिवसाच्या आतमध्ये फार्मरच्या अकाउंटला जमा होईल. हो हो.
काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांना आवाज हे आहे की बाजार समितीमध्ये जो काही रेट मिळत आहे आज एक्केचाळीस रुपयापासून तर चौवेचाळीसशे पर्यंत, तर गव्हर्नमेंटने जो हमीभाव दिलेला आहे अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये, तर शेतकऱ्यांचा बाजार समितीचा आणि हा भावामध्ये खूप तफावत आहे. तर शेतकऱ्यांनी फार्मर प्रोड्युसर कंपनीला जे केंद्र भेटले त्या केंद्रामध्ये जास्तीत जास्त विक्री करावं.